नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर निवडणुकीचा प्रचार जोरदार सुरू आहे, जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण आहोत बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये आणि आज आहे बेल्ह्याचा बाजार. आणि बेल्ह्याच्या बाजाराचं औचित्य साधून आज उमेदवार थेट बेल्हा बाजारात आलेले आहेत. मागच्या बाजूला जर पाहिलं तर या भागातले जे स्थानिक नागरिक आहेत ते भाजीपाला विकायला आलेले आहेत. अशा लोकांच्या पुढे येऊन, अशा नागरिकांच्या पुढे येऊन उमेदवार आता आपला प्रचार करताना दिसत आहेत.
भेटून झालेलं आहे, आशीर्वाद राहू द्या घड्याळाला बर का बाई, ऐकलं का? लक्ष हाय हाय, चला राहू द्या.
खाली गेलते ना तुम्ही भेटायला सुरेश शेट आणि तुम्ही.
हा गेलते, भरपूर वेळा भेटले. घड्याळ लक्षात राहू द्या
बरी मोहन शेटची बहीण आहे बरं का नायकोडी.
ताई. हा आशीर्वाद राहू द्या, घड्याळ लक्षात राहू द्या.
पवार साहेबाची माणसं.
दुआ रखो. हा घड्याळ घड्याळ ध्यान में रखो. येऊ का?
भाभी पुढे या.
हा
हो, यांना भेटा.
आहे आहे, लक्षात आहे. चला आता बरोबर. हा आलते मी, सप्ताह चालू होता. हा आलते ना, आलते, तिथूनच आले मी, तिथूनच आले मी आता. हो, प्रचार चालू द्या.
भाभीच्या घरी गेलते ना?
हो गेले मी, कुठलंच घर चुकवलेलं नाहीये. मग आलते आलते, चालते.
वाडीत नव्हते गेलो भाभी?
घड्याळ लक्षात राहू द्या. हा हाय हाय,
लक्षात द्या. आता घड्याळ आपली तर काय मत म्हणल्यावर.
नमस्ते. घड्याळ हा चला.
चला चला, आपला बूथ यांच्या दारात असतोय बरं का, लक्षात ठेवा. हो, यांच्या दारातच असतोय बूथ येशीतला तिकडचा.
हा आता हिचा हा आहे ना, माहित आहे आहे.
हा, काही काळजी नाही. चला.
चला, तुमचं झालं का बाजार?
झाला झाला.
घड्याळ घड्याळ राहू द्या.
हो ताई, साखर आले अजून कुठे?
हा ते काय भेटलेले, हो आलते आलते, बरोबर आहे. लक्ष बाकीच्यांनाही सांगा. हो नाना इकडं, नाना कुठे?
इकून इकून दोन्ही कोणा पण
आजी घड्याळ बर का, घड्याळ बर का मावशी, घड्याळ लक्षात राहू दे. मतदारांना माहिती आहे तसं. थांबा, घड्याळ लक्षात. हा दोन मत आहेत. चला
म्हातारी काय म्हणजे अजून चांगलीच काम करते.
आता इथं काय सांगायचंय का तेव्हा? मग त्यांनी प्रचार चालू, ते त्यांनी प्रचार करतात ते घड्याळाचा, मग आहे ना.
त्याच्यामधून म्हणजे चौथ्यांदा मतदार आहे.
<laughs> सगळ्यांना सांगायचं बरं का आपल्याला. चला लक्षात राहू द्या घड्याळ,
साखरचे बंद
आशीर्वाद राहू द्या आणि घड्याळाला मत द्या.
साकुरीकर इकडे तुमचे
हा मग लक्ष राहू, लक्ष राहू दे बरं का घड्याळ. हा मतदान
आज जाऊया का?
लक्ष, हा घड्याळाला. बाबळे बाईंना हा घड्याळ लक्षात आहे ना? मतदान बरोबर आहे, लक्ष नाही आहे ना?
तोंड गोड करा. अजून एक घ्या कॅडबरी.
मला वाटलं भेंडीच दिली का काय.
ताईलाच आहे ना नाना.
ए मला ठेव.
ओ नारायण भाऊ तुम्ही कुठं आहे? चला ना थोडं बाजारात, बाजारात चला थोडस.
हा एक आहे ताई, आता हे चाललंय ना.
बरोबर, चालू दे चालू दे.
हे मी येतो माझ्या बाजूनंतर नाही.
हा या नाना या.
चला चला पुढे चला, पुढे चला ना.
हा ताई
अरे बापरे, आशीर्वाद, धन्यवाद धन्यवाद आजी.
आशीर्वाद. मतदान हे आलेलं राहिलंय पण गेलेत मतदान यांचं.
घड्याळ हा ना, घड्याळ लक्षात राहू द्या बरं का आजी. हा फळ दिलंय, फळ, रामफळ.
नाना मागे निघा.
मतदान हा बरं का बाबा, आशीर्वाद राहू द्या.
आता हे दोन आळे घेता का भाषा, मग परत इकडे वाशा झाली.
हा एक मिनिट इथं.
अहो, हे तुमच्यामुळे सगळे बागायत झाले.
हा ना, तुमची कृपा आहे, आशीर्वाद आहे बाबा, त्याच्यामुळेच पहिले निवडून आले आणि कामं झाली नाही.
हा,
आता पण कामं करणार करणार करणार.
अजून काही कामं करावं लागतील.
तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त आणि आपला प्रचार करा घड्याळाचा.
आहे ना आशीर्वाद. चालेल चालेल, घड्याळच चालू आहे आमच्याकडे.
चल ए दादा, घड्याळ आहे ना लक्षात? दोन बटणं दाबायची तर भाऊ, दोनच नंबर आहे आणि दोन बटनांच्या पुढे घड्याळ बघायचं आणि बटन दाबायचं. हा समजून परत सांगणार.
नाना सांगा ना, मी सांगा नाना की आजारी जरा.
अरे वा, तुमचं काय झालं? सलाईन लावलं होतं का? अरे बापरे, तब्येतीची काळजी घ्या आणि व्यवस्थित घड्याळ लक्षात ठेवा. हा, बरं आहे का बाबा? आशीर्वाद राहू द्या आणि घड्याळाला मतदान करा.
ह्या भागात जी काही समृद्धी आली, बागायती पट्टा फुललाय आणि शेतमाल पिकू लागला, याचं सगळं श्रेय या भागातले नागरिक जे विद्यमान सदस्य आहेत जिल्हा परिषदेच्या स्नेहलताई शेळके त्यांच्या काळात झालेली ही सगळी कामं आहेत आणि त्याचमुळं बाजारामध्ये आल्यानंतर ही तरकारी किंवा हे जे काही माल पिकतं याचं सगळं श्रेय स्नेहलताईंनाच हे नागरिक देताना दिसत आहेत. त्यातले काही नागरिक आहेत जे भाजीमाल विकायला आलेत. मावशी, तुम्ही कुठल्या? बेल्याच्या जात. किती वर्षापासून बाजारात येत आहे?
आम्हाला बाजार करायला झाले 10 वर्ष इथं.
10 वर्षापासून. आता आजचा बाजार नंतर निवडणूक आहे 2-3 दिवसांनी, सगळे उमेदवार प्रचाराला येत आहेत.
हा, येतात ना सगळेच.
काय काय सांगतात तुम्हाला येऊन, काय म्हणतात?
काय म्हणणार ते आता, द्या आम्हाला मत, देणार कोणाला ज्याला द्यायचं त्याला आपण देणारच आहे.
मनात ठरवलंय विकासाला मतदान द्यायचंय.
ठरवलं द्यायचंय.
हा हा. ताई, तू कुठली? हे दादा सुद्धा आहेत, आपण दादांना विचारूयात. दादा, तुम्ही कुठले? बेलेचेच. काय उमेदवारी देतात, प्रचार करतायत, काय मागणी करतात तुमच्याकडे?
आपल्या मागण्या आता दोन्ही पाहुणे आम्हाला, पण आमचे पाहुणे आहेत
जवळचे पाहुणे कोण आहेत पण?
जवळचे पाहुणे आम्हाला साळवे.
साळवे. आता साळवेंना मतदान म्हणजे राष्ट्रवादीला मतदान. तर अशा पद्धतीने नातीगोती असतील किंवा जवळचे पाहुणे असतील, या सगळ्यांना मतदान करायचंय आणि बाजारात नेमका त्याचा योग साधून ही मंडळी सगळं प्रचार करतायत.
आपण हा सोमवारचा बेल्ह्याचा बाजार जर बघितला तर 3 जिल्ह्यांमधले लोक जे आहेत ते त्या ठिकाणी येतात आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार सोमवारचा हा बेल्ह्याचा बाजार म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी मग राजुरी बेल्हे मतदारसंघामधील लोक देखील मोठ्या प्रमाणावरती आम्हाला भेटत आहेत. सर्व त्या ठिकाणी भाजीपाल्याचे व्यापारी असतील, सर्व शेतकरी वर्ग असेल, तो सर्व आम्हाला या ठिकाणी भेटतोय आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांचा आहे. कारण जिल्हा परिषदेमध्ये 2012 ते 17 या कालावधीमध्ये काम केलेलं आहे आणि जलसंधारणाची चांगल्या प्रकारची कामं झाली, त्याच्यामुळं शेतमाल जो आहे तो चांगल्या प्रकारे बागायती क्षेत्र झाल्यामुळं पाण्याचा त्यांना त्या ठिकाणी उपयोग झाल्यामुळं जे आहे ते त्याच्यावरती त्यांची शेती फुललेली आहे. आणि अशी तरकारी असेल, सर्व त्या ठिकाणी नगदी पिकं असतील, ही देखील ते शेतकरी मोठ्या प्रमाणात घेत आहेत. आणि आज तुम्ही बघितलं तर अत्यंत चांगल्या प्रकारच्या भावना त्यांच्या आहेत आणि जाणीव त्यांना आहे की कामं झाल्यामुळे पाणी आपल्या जीवनामध्ये आल्यामुळे शेतमालाला त्या ठिकाणी शेतमालाला उत्पन्न त्या ठिकाणी घेता येत आहे आणि ती बाजारचे लोक खरोखर मनापासून खूप आशीर्वाद देत आहेत आणि सर्व उत्स्फूर्त असे ते त्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद देत आहेत.
एका आजीने तुम्हाला प्रसाद सुद्धा रामफळाचा, काय भावना होती आजीची?
हो, दिला रामफळाचा. खूप त्यांनी म्हणजे आम्ही तुमचेच आहे आणि तुम्हीच कामं केल्यामुळे आम्ही तुमच्याबरोबर नेहमीच राहू अशा प्रकारच्या आजींचा आशीर्वाद होता, त्याच्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी फळ त्या ठिकाणी दिलेलं आहे.
दुसऱ्या बाबांना भेटले, त्यांनी देखील सांगितले की ताई, तुम्ही केलेल्या कामांमुळेच आज आम्हाला इथं शेतमाल आम्ही आमचा घेऊन बसलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्ही तुमचेच आहोत.
काही शेतकऱ्यांनी चॉकलेट सुद्धा दिले तुम्हाला.
हो, चॉकलेट सुद्धा दिले. गोड काहीतरी द्यावं ते म्हणतात ना, कुठल्याही कार्याची सुरुवात त्या ठिकाणी तुम्हाला गोड देऊन विजय नक्की तुमचाच आहे असं देखील पोचपावती आहे.
ही कामाची पोच पावती आहे ताई, ही तुमच्या कामाची पोच पावती आहे.
हो, केलेल्या कामांची पोचपावतीच आहे म्हणावं लागेल, कारण शेतीत आपण जर बघितलं तर सगळं बाजार असल्यामुळे सर्व शेतकरी या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे मग त्यांच्या शेतामध्ये तो माल पाण्याचा उपयोग होतोय आणि केलेल्या कामांची जाणीव त्यांना नक्कीच होणार, नक्कीच होणार.
मतात रूपांतरित होईल ही पोच पावती.
त्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघून त्या ठिकाणी आम्हाला खात्री आहे की नक्कीच त्यांनी दिलेला आशीर्वाद आणि त्यांची कामाची शाबासकीची थाप याचं मतात नक्कीच रूपांतरण होईल.